नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. मोठी बातमी, बारावीचा निकाल उद्या जाहीर होणार, बोर्डाकडून महत्त्वाची अपडेट. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून बारावीचा निकाल उद्या जाहीर केला जाणार आहे. जरांगेंना पुन्हा इशारा, चार जूनपासून उपोषण, लेकरांना डोळ्यासमोरून ठेवून मतदान करा, जरांगेंनी केले आव्हान. देवेंद्र फडणवीस यांच्या बावन्न दिवसात एकशे पंधरा जाहीर सभा, शरद पवार उद्धव ठाकरे यांनाही टाकले मागे, माध्यमांना सदुसष्ट मुलाखती. आता नखांच्या रंगावरून कळणार कॅन्सर, अमेरिकेतील संशोधकांनी केले नवे संशोधन, नखांवरील फुगवटा ओळखा. शांतिगिरी महाराज पुन्हा अडचणीत, मतदान केंद्रावरील त्या कृतीमुळे गुन्हा दाखल होणार. नाशिक लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराजांनी सकाळी लवकरच मतदानाचा हक्क बजावला. त्यांनी मतदान केंद्रावरील पोलिंग बूथला हार घातला. सहा ठिकाणी शिंदे सेना विरुद्ध उद्धव सेना. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात राज्यातील तेरा मतदारसंघामध्ये आज मतदान. आपला चिरडण्याचे कारस्थान, भाजपने सुरू केले ऑपरेशन ब्रूम. अरविंद केजरीवाल यांचा आरोप, भाजप मुख्यालयासमोर कार्यकर्त्यांसह निदर्शने. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार, सात ते आठ उपमुख्यमंत्री करणार, मनोज जरांगे पाटलांचा फॉर्म्युला ठरला. मराठा आरक्षणावरून पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला इशारा दिला आहे. इराणच्या राष्ट्राध्यक्षांचे हेलिकॉप्टर कोसळले, इब्राहिम रायसी बेपत्ता. खराब हवामानामुळे दुर्गम जंगल भागात बचाव कार्याला अडथळे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.